सदलगा येथील प्रसिद्ध मोहरमची थाटात सांगता, असंख्य भाविकांची उपस्थिती, शहरात 60 ते 70 पंजांची प्रतिष्ठापना. सदलगा येथील प्रसिद्ध मोहरम सणाची ताबूत विसर्जनाने उत्साहात सांगता झाली. खोबरे खारीक व आबीर उधळणीत वाद्यांच्या गजरात लहान वेस, मोठी वेस, गांधी चौक, आंबेडकर नगर, दर्गा चौक, चावडी गल्ली, जुना बाजारपेठ आदी भागात ताबूत भेटींचा क्षण पाहण्यासाठी हजारो नागरिकांची उपस्थिती होती. तसेच हजरत ख्वाजा शमनापीर दर्ग्यामध्ये नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या.
सदलगा येथील मोहरम सण हा प्रसिद्ध असून या सणात हिंदू बांधवांचा सहभाग मोठा असतो. त्यातून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन दिसून येते. यामुळे सदलगा येथे मोहरम सणाला अधिक महत्त्व आहे. रविवारी अबिराच्या उधळणीत पारंपरिक पद्धतीने पीरपंजे विसर्जनाने मोहरम सणाची सांगता झाली. यंदा शहरात जवळपास 60 ते 70 ठिकाणी पंजे बसवण्यात आले होते. खत्तल रात्र दिवशी परंपरेनुसार पीर पंजास भाकरी, मलिदा नैवेद्य अर्पण केला जातो व येथील दर्ग्यात निखाऱ्यावरून अनवाणी पायाने जाऊन अनेक जण नवस फेडतात. त्यामुळे या मोहरम सणास विशेष मान आहे. डोळ्याचे पारणे फेडणारा क्षण असतो. यावेळी सदलगा पोलीस ठाण्यामार्फत सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.